जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि मी एक नम्र विनंती करीत आहे की बाबांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट द्या, शेअर करा, पुढे पाठवा, ही नम्र विनंती आहे. आणि जर तुम्ही अशा पद्धतीचं जर सहकार्य केलं तर मला देखील हा चॅनल चालवण्यासाठी काहीही उणीव भासणार नाही. म्हणून एक प्रार्थना आहे की माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो बाळांनो तुम्हाला की या चॅनलला तुम्ही आर्थिक सहकार्य देखील करा. माझा फोनपे क्रमांक आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न. ती पट्टी वगैरे तशी मला चालवता येत नाही. असो, तर आपण पांडुरंगाची बुद्धवाणी या मालिकेमध्ये, कारण ही मालिका आपली स्वतःची समजा आपण, तर पांडुरंगाची बुद्धवाणी किंवा ज्याला आपण वारकरी संतांची बुद्धवाणी म्हटलं तरी चालेल, पण समर्पक नाव मला हे म्हणायचं आहे की पांडुरंगाची बुद्धवाणी. आणि ती बुद्धवाणी पांडुरंगाची आहे, ती बुद्धवाणी पांडुरंगाची आहे. निमित्त फक्त ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज, तुकाराम महाराज यांच्या मुखातून ते पांडुरंगानं किंवा बुद्धानं जे ज्ञान सांगितलेलं आहे त्यालाच आपण पांडुरंगवाणी, बुद्धवाणी म्हणूया. तर याच्यापूर्वीचे दोन मी अभंग घेतले आणि म्हणावा तसा मला प्रतिसाद मिळालेला नाही, हे मी तुम्हाला हट्टानं सांगतो. कारण जोपर्यंत या चॅनलला जास्तीत जास्त लाईक मिळत नाहीत, सबस्क्रायबर मिळत नाहीत, सबस्क्रायबर होत नाही, शेअर होत नाही, जनलोकांना माहीत झालेलं पाहिजे की पांडुरंग हा बुद्ध आहे आणि त्या बुद्धाचं कौतुक आपल्या सकल संतांनी केलेलं आहे. मग मला सांगा, हे जे हे जे पांडुरंगाचं आमचं हे जे ज्ञानाचे जे कौतुक आहे ते सर्वसामान्य जनांना का माहीत पडू नये बरं, तर ते माहीत पडावं. आणि म्हणून मी एक वेगळी मालिकाही निर्माण केलेली आहे की पांडुरंगाच्या संदर्भामध्ये आपले अनेक भागवत वारकरी संप्रदायानं जे अभंग लि बोलले, लिहिले, गायले, त्याच्यामध्ये बुद्धत्वाचा अंश त्यांना दिसला तर नेमका केवळ आणि केवळ तोच अंश तुम्हाला माहीत व्हावा हेतून या हेतून मी आपल्या समोर येत आहे. विदर्भातील भंते संघपाल महोदय तद्वतच अनेक मान्यवरांनी काल परवा दिल्लीमधून एक फोन आला होता, हां ते नवयान म्हणून आहेत ते, तर ते पी एच डी वगैरे करतात संत श्री संत चोखोबा महाराजांवर आणि श्री पांडुरंगाच्या एक वैभवशाली इतिहासावर. तर ते आपल्याकडे येणार आहेत, आपल्याला भेटणार आहेत आणि जे आपल्या परीने जे काय सहकार्य करण्याची भूमिका होईल माझी ती मी त्यांना करत आहे, करणार आहे. ते ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या या दरम्यान ते येणार आहेत. तर असो, तर सध्या मी श्री संत नामदेव महाराजांच्या गाथेतून पांडुरंगाचा शोध बुद्धाच्या माध्यमातून पांडुरंगाची वाणी किंवा बुद्धवाणी या हेतून मी आपल्यासमोर काही अभंग सादर करत आहे, तर ते ध्यानपूर्वक ऐका. श्री संत नामदेव महाराजांचा अभंग आहे, पान क्रमांक आहे तेवीस आणि अभंग गाथा क्रमांक आहे सतरा. लक्षात घ्या. निर्गुणीचे वैभव आली भक्ती मिशे, निर्गुणीचे वैभव आली भक्ती मिशे, ते हे विठ्ठल वेशे ठसावले, ते हे विठ्ठल वेशे ठसावले ठसावले, निर्गुणीचे वैभव आली भक्ती मिशे, निर्गुणीचे वैभव आली भक्ती मिशे, बरविया बरवे पाहता नित्य नवे, बरविया बरवे पाहता नित्य नवे, हृदय ध्याता निवे त्रिविध ताप, हृदय ध्याता निवे त्रिविध ताप, चोविसावेगळे सहस्रां आगळे, चोविसावेगळे चोविसावेगळे सहस्रां आगळे, निर्गुण निराळे शुद्ध बुद्ध, निर्गुण निराळे शुद्ध बुद्ध, निर्गुण निराळे शुद्ध बुद्ध. वेदा मौन पडे श्रुतीशी कानडे, वेदा मौन पडे, वेदा मौन पडे, मौन झाले वेद माझ्या पांडुरंगाच्या समोर. वेदा मौन पडे श्रुतीशी कानडे, वर्णिता कुवाडे पुराणाश. अर्थ लक्षात घ्या बाळानो, अर्थ लक्षात घ्या, मी विश्लेषण करत नाही, कारण माझा हा व्हिडिओ केवळ आणि केवळ सात ते आठ मिनिटातच चालणार आहे, नंतर हे बंद पडतंय, कारण त्याला नेटचा बॅलन्स नसतो म्हणून. चोविसावेगळे सहस्रां आगळे निर्गुण निराळे शुद्ध बुद्ध, निर्गुण निराळे शुद्ध बुद्ध. वेदा मौन पडे श्रुतीशी नडे, वेदा मौन पडे श्रुतीशी कानडे, वर्णिता कुवाडे पुराणाशी. अरे ह्या वारकरी संप्रदायामध्ये हे जे पुराण शिरलं ना, म्हणूनच वारकरी संप्रदायाचं एक वेगळ्याच प पद्धतीनं एक त्याचा मार्गच बदललेला आहे. जो अपेक्षित होता श्री संत नामदेव महाराजांना वारकरी संप्रदाय किंवा श्री संत तुकाराम महाराजांना जो अभिप्रेत होता तो वारकरी संप्रदाय राहिला नाही. त्या वारकरी संप्रदायामध्ये पुराणानं हां आणि इतरांना अतिक्रमण केलं आणि एक कॅप्चर केलं. जसं की सर्व मंदिरं सर्व देवदेवता आमच्या कॅप्चर केल्या, तद्वतच भागवत धर्मामध्ये देखील किंवा वारकरी संप्रदायामध्ये देखील अशा पद्धतीचं अतिक्रमण झालेलं आहे. आणि म्हणून इथं नामदेव महाराज म्हणतात, वर्णिता कुवाडे पुराणाशी, वर्णिता कुवाडे पुराणाशी. भावाचे आळुके भुलले भक्ती सुखे, भावाचे आळुके भुलले भक्ती सुखे, दिदली पुंडलिके सांधुनी सांधने, दिदले पुंडलिके पौंडरिक ऋषी पौंडरिक मुनी, दिदले पुंडलिक सांधोनिया. नामा म्हणे आम्हा अनाथाला गोनी, नामा म्हणे आम्हा अनाथाला गोनी, नामा म्हणे आम्हा अनाथाला गोनी, निडारले नयनी वाट पाहे, निडारले नयनी वाट पाहे, निडारले नयनी वाट पाहे, निर्गुण निराळे शुद्ध बुद्ध, निर्गुण निराळे शुद्ध बुद्ध. जय भीम, जय भीम, जय भीम. बंधूनो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा पद्धतीनं तुम्ही कमेंट्स वगैरे करत जा. मी त्याची उत्तरं होईल तेवढी देत जाईन. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आर्थिक सहकार्य देत जावा, जेणेकरून माझा व्हिडिओ वीस वीस पंचवीस पंचवीस एक एक तास चालत होता, परंतु केवळ हे नेट संपत आहे लवकर आणि म्हणून मला तात्काळ बंद करावं लागत आहे. याच्याबद्दल मी क्षमा मागतो. जय भीम, जय भीम, जय भीम.